पावसाळ्याला सुरुवात होताच जंगलात घोरपळ मोठ्या प्रमाणात आढळून येतात अशातच याच घोरपळ जंगली शेजारी असलेल्या परिसरामध्ये अन्नाच्या शोधात दाखल होत असतात अशीच हे घोरपळ लुंबिनी नगरातील वरघड यांच्या घरातील थेट स्वयंपाक घरात दिसून आल्याने कुटुंबात भीतींचे वातावरण पसरले यावरच नागरिकांनी कृष्णा नामक सर्व मित्राला फोन करून घरी बोलावले कृष्णाने घोरपडीचे रेस्क्यू करून तिला जंगलात सुखरूप सोडले मराठी मध्ये घोरपण म्हणते इंग्लिश मी इंग्लिश माझं पाहिजे इंग्लिश मी मुनिटर बोलते बोलतेस तू मराठीमध्ये घोडको म्हणते ओके हे कुठून आले असेल हे तुम्हाला जंगल फक्त आहे ना जंगल आहे दो थे थी। अपने ये लुंबिनी कॉलनी येथे रामचंद्र वरघट यांच्या घरी घरीपण स्वयंपाकघरात निघाली आणि कृष्णा यांना बोलावून लगेच त्यांनी पकडली आणि आम्हाला त्यांनी सहकार्य